ह्या नाटकाचा प्रयोग क्रमांक असणार आहे 4444. ती खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. मला जरासं टेन्शन होतं की लोक एक्सेप्ट करतील का, आणि विनोदी बिलकुल विनोदी नाही आहे. पण आल्या नाटक लावल्यापासून मात्र मला खूप फायदा झाला त्या गोष्टीचा. निर्माते बदलत गेले पण नाटकाची जादू काही कमी झाली नाही. पुरुषांनी साडी नेसणं हे कुठेतरी विभत्स किंवा घाणेरडं वाटतं कामा नये. त्यातला तो सात्विकपणा पण दिसायला हवा, सोज्वळपणा, सात्विकपणा, जे आपण रिस्पेक्ट करतो ना बाई म्हणून, तर ते स्टेजवर कुठेतरी काय ते घाणेरडं वावरते असं नको वाटायला हवं, याची मी खूप दखल घेत होतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha sahi re sahi या नाटकाचं जर तुम्हाला साक्षीदार व्हायचं असेल तर 15 ऑगस्ट रोजी बोरिवलीमध्ये नक्की या. आणि याच आणि अशा बऱ्याच नाटकांचे नाट्यसम्राट म्हणजेच the Bharat Jadhav sir माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त. <laughs>
खूप छान वाटतंय. आता punha sahi re sahi, मोरूची मावशी आणि अस्तित्व तिन्ही नाटक एकाच दिवशी बघायला मिळणार आहेत. ही पर्वणी आहे आमच्या सगळ्यांसाठीच. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
मला पण आनंद वाटतोय. म्हणजे म्हणजे ते शो करताना किंवा लोकांसमोर जाताना एकाच दिवशी 3 वेगळ्या धाटणीची नाटकं करतोय. ॲक्च्युली याचं मेन कारण आहे ते सही रे सहीच आहे मेन फोकस. कारण हे आम्ही sahi re sahi natak आलं होतं 15 ऑगस्ट 2002 साली आणि ह्या 15 ऑगस्टला बरोबर 22 वर्ष पूर्ण होत आहेत या नाटकाला. आणि ह्या नाटकाचा प्रयोग क्रमांक असणार आहे 4444. ती खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. अर्थात एक रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच मी आकडा पार करू शकलो. तर ते मेन लक्ष तिथे होतं. मग आता म्हटलं करतोच आहे शो, तर दुपारी आणि सकाळी पण आपली नाटकं कुठली चांगली करता येईल की जेणेकरून तो दिवस छान जाईल माझा. तर मग मोरूची मावशी ते एक माझ्या आतल्या कप्प्यातलं नाटक आहे. आचार्य अत्रेंचं लिखाण आणि त्यात विजू मामा ज्याच्याबद्दल असलेलं प्रेम आणि त्यांचा नेहमीच मला त्या काळात हातभार लागला आहे खूपच. आणि त्या व्यक्तीसाठी मला असं वाटत होतं की मी नाटक करावं आणि मी त्या नाटकाचे प्रयोग करतोच आहे बाहेर, आणि ते नाटक ह्या दिवशी असावं असं वाटलं. आणि अस्तित्वाला कारण पण तसं आहे की वेगळ्या जॉनरचं नाटक आहे माझ्यासाठी आणि या वर्षभरात त्या नाटकाने बरेच बक्षिसं मिळवली आणि आज मला राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेत पण त्याला बक्षीस मिळाल्यामुळे राजमान्यता पण त्याला मिळाली आहे. तर त्याही नाटकाचा प्रयोग असावा. त्यामुळे माझ्यासाठी पण ही चांगली गोष्ट एक्सरसाइज म्हणून की दिवसभरात मी वेगवेगळं काय ते करतो आहे आणि रसिक प्रेक्षकांसाठी पण एक वेगळ्या जॉनरची नाटकं पाहायला मिळतील. त्यामुळे तो दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा वाटतो आहे 15 ऑगस्ट.
सर, जसं तुम्ही म्हणालात की तिन्ही वेगवेगळ्या धाटणीची नाटकं आहेत, प्रत्येक ह्याच्यात इमोशन्स वेगवेगळे आहेत, ते किती जबाबदारीचं असणार आहे, कारण की ते वेगवेगळ्याच आहे.
हा जबाबदारीचा ऑफकोर्स आहेच, नो डाऊट. पण मी जर एन्जॉय करतो ती गोष्ट तर मला असं वाटतं की लोकांनी पण ते एन्जॉय करावी. कारण अस्तित्व हे नाटक खूपच वेगळ्या, पूर्ण वेगळ्या जॉनरचं आहे आणि तो जॉनर मी स्पर्धेत वगैरे खूप केले होते, एकांकी स्पर्धेत तो जॉनर किंवा अधांतरमध्ये त्या पद्धतीचा वेगळा रोल केला होता. पण मला स्टेजवर रंगभूमीवर मला अशा वेगळ्या धाटणीचं नाटक करायला चान्स मिळाला नाही. मध्यंतरी मी एक पण नाटक केलं होतं, welcome जिंदगी, ते एक वेगळं होतं, ते छान हातात आलं होतं नाटक. आणि मग हे जेव्हा नाटक आलं तेव्हा कळलं की आपण हे करायलाच हवं. आणि आधी मी नव्हतं करणार होतो, मग मी करायचं ठरलं तेव्हा मला जरासं टेन्शन होतं की लोक एक्सेप्ट करतील का, आणि विनोदी बिलकुल विनोदी नाही आहे. पण आल्या नाटक लावल्यापासून मात्र मला खूप फायदा झाला त्या गोष्टीचा. माझ्यातला कलाकार मला स्वतःला जागा करायला मिळाला ह्या पण जॉनरमध्ये. आणि त्यात जास्त thanks आहेत ते स्वप्नील जाधव, ज्याने हे नाटक माझ्याकडे आणलं, अविनाश नारकर ज्याने वाचन करायला मला सांगितलं, नाटक एकदा ऐकून घे, चिन्मयी, सुमित राघवन, विजय केंकरे, सगळ्यांचे खूप आभार आहेत की जेणेकरून हे नाटक मी करू शकलो. अर्थात केदार अंकुश त्यांच्याशी पण बोललो होतो मी, तेही म्हणाले की तुला आवडलं तर कर बिनधास्त नाटक, किती चालेल किती नाही हा भाग विचार नाही केला मी, पण असं नाटक पण आपल्या कंपनीचं असावं आणि त्यात जर मी करतोय तर माझ्यासाठी पण हे नाटक ॲज अ कलाकार म्हणून असावं. आणि त्याला बक्षीस वगैरे मिळाल्यानंतर असं वाटतं की अरे बरं झालं मी नाटक केलं. त्यामुळे अस्तित्व खूप <laughs> माझ्यासाठी मोठं नाटक आहे. आणि ऑफकोर्स हे दोन नाटके तेवढीच महत्त्वाची आहेत.
तर या दोन नाटकात punha sahi re sahi आणि मोरूची मावशी, प्रेक्षक वर्ग हसता हसता रडतो आणि हसण्याचा आवाज थांबतच नाही. तर या नाटकाच्या काय आठवणी आहेत?
sahi re sahi सगळे credit goes to Kedar Shinde. केदारने ज्या पद्धतीने नाटक बसवलं आहे, लिहिलं तर आहे पण बसवलं आहे ना, त्याला हॅट्सऑफ आहे. इतकी वर्ष नाटकाची जादू आहे, कितीतरी रिपीट ऑडियन्स आहे नाटकाला. हे जर केदारने मला दिलं नसतं तर माझं करिअर पण झालं नसतं. सही रे सहीमुळे माझं करिअर झालं खऱ्या अर्थाने. त्यामुळे sahi re sahi माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि 22 वर्षे नाटक जर टिकते आहे तर त्याला सोपी गोष्ट म्हणताच येणार नाही. आणि रसिक प्रेक्षकांमुळेच, म्हणजे आपण कधी आकडा मोजत नसतो, प्रयोगसंख्या पण लिहित असतो, पण हा क्रमांक इथपर्यंत झाला याचं मलाही कधी वाटलं नव्हतं. पण लोकांचा रिस्पॉन्स आणि रिपीट रिपीट ऑडियन्स येऊन येऊन सईला, आणि सईला बऱ्याच लोकांचे हातभार लागलेत. अजय अतुल आहे, केदार शिंदेच आहे, अंकुश आहे, लता नार्वेकर आहेत, सुधीर भट, नितीन नेरुरकर, अशोक पत्की, प्रदीप मुळे, बरीच लोक आहेत अजून मी नावं. आणि त्यात अजून एक महत्त्वाचं नाव म्हणजे अशोक मुळे, मुळे काका. त्यांनी तर या नाटकाचे बाईंकडे नाटक असल्यापासून कॅप्शन्स ते लिहित होते. आजही माझ्या नाटकांना ते वरती कॅप्शन्स येतं ना, ते मुळे काकांचे असते. आणि मुळे काकांनी मला आठवते वर्ल्ड कपच्या वेळेस त्यांनी ते दिली होती, आज भरत जिंकणार का भारत जिंकणार, असं करून एक वर्ल्ड कप असताना 3 शो लावले होते आणि मला जरा वाटलं होतं अरे बापरे बरं दिसेल ना, म्हणजे बुकिंग होईल ना. तिन्ही शो हाऊसफुल झाले होते. मधला शो तर फक्त महिलांसाठी होता, तोही हाऊसफुल. हे वेगवेगळ्या क्लुप्त्या आणल्या त्यांनी, मुळे काकांनी. लताबाईंनी पण खूप विश्वास ठेवला. राजू नार्वेकर त्यांच्याकडे होता. राजू नार्वेकरला पण विसरून चालणार नाही, कारण त्याचाही मोठा हातभार या त्या कारण लताबाईंकडे मी 1960 का 1962 प्रयोग केले. मग सुधीर भटांकडे 550च्या वर्ष केले आणि नंतर नंतर मग ते माझ्याकडे आलं आणि मी करतोय. निर्माते बदलत गेले पण नाटकाची जादू काही कमी झाली नाही. त्यामुळे या नाटकाला बऱ्याच लोकांचे हातभार आहेत, राहणार. आणि अर्थात आपण रसिक प्रेक्षकांकडे परत वळतोच आहे की त्यांनी जर बघितलं नसतं तर मी हा आकडा गाठू शकलो नसतो. त्यामुळे नेहमीच रसिक प्रेक्षक माझं कौतुक करतात, पण तो 15 ऑगस्ट ही तारीख आणि तो शो मला कौतुक लोकांचं करायचं आहे म्हणून मी शो लावलेत.
तर मोरूची मावशी या नाटकात स्त्रीची वेशभूषा आहे आणि जेव्हा ती वेशभूषा किंवा पहिल्यांदा ते नाटक जेव्हा प्रेक्षकांसमोर आणलं, स्वतःसाठी किती टास्क होता मोठा?
मी विजूमामाचं पाहिलं होतं नाटक तेव्हा 1985ला आलं होतं नाटक मोरूची मावशी. तेव्हा मी फॅन होतो विजूमामा, प्रशांत दामले म्हणजे प्रशांत दादा आणि प्रदीप पटवर्धन, प्रदीप दादा, सगळ्यांचा मी खरंच फॅन होतो. आणि कधीतरी असं काहीतरी करायला मिळावं हे प्रत्येक कलाकाराला. आजही माझं sahi re sahi काही लोक नवीन कलाकार पाहत असेल त्यांनाही वाटत असेल अरे हे असं नाटक कधी मिळालं पाहिजे. तसं मलाही वाटायचं की मोरूची मावशी. पण मी तो नाद सोडला, माझी कामं सुरू होती. एकदा मला सहज फोन आला सुधीर भटांचा की मोरूची मावशी आपण परत ओपन करतोय, तू करशील का मेन रोल विजू मामाचा? म्हटलं मला आवडेल, पण मी जरा एकदा बोलतो आणि सांगतो. मग मी विजू मामांना फोन केला, म्हटलं अहो असं असं मला विचारतात. तर विजू मामा म्हणाले अरे कर कर भरत, तूच करू शकतोस, असं ते बिंदास बोलले ते मला. म्हटलं पण मला तालमी द्या तुम्ही, म्हटलं मला, कारण कसं आहे माहिती आहे काय, पुरुषांनी साडी नेसणं हे कुठेतरी विभत्स किंवा घाणेरडं वाटतं का पाने, त्यातला तो सात्विकपणा पण दिसायला हवा, सोज्वळपणा, सात्विकपणा, जे आपण रिस्पेक्ट करतो ना बाई म्हणून, तर ते स्टेजवर कुठेतरी काय ते घाणेरडं वावरते असं नको वाटायला हवं, याची मी खूप दखल घेत होतो. विजूमामा पण छान दिसायचा. मग विजूमामांनी मला काय काय गोष्टी समजवल्या, असं कर तसं कर, मग काय, मग मेकअपचं कसं काय वगैरे, तर मला तो फायदा झाला. मग ते नाटक जेव्हा सुधीर भटांकडे आलं तेव्हा विजूमामाने पहिला नारळ वाढवला होता, डोंबिवलीला प्रयोग होता हाऊसफुल. आणि नंतर मग आम्ही प्रयत्न करत गेलो, मग थांबलं होतं नाटक हे. मग विजूमामा गेल्यानंतर माझी इच्छा आली की बाबा एक विजूमामाला प्रेमळ आदरांजली देऊया आणि नाटक वर्षभर परत करूया आपण. मी परत हातात घेतलं नाटक करायला. वर्षभर कुठे तिथून चालूच आहे, ते आज तर थांबत नाही. याचे खूप शो केले मी. म्हणजे आता माझा प्रयोग क्रमांक 862 आहे, जे आता मी करणार आहे परवा. त्याचे प्रयोग खूप केले आणि मलाही आता आवडतं ते साडीतलं वावरणं, फिरणं आणि गंमत करणं. आणि मुळात नाटकात लिखाणात पण गंमत आहे हो. अत्रेंची भाषा आहे. आचार्य अत्रेंचा बघा ना, म्हणजे किती द्रष्टा माणूस असेल, आजही ते नाटक ताजं वाटतं. मला वाटते लग्नाची बेडी आणि हे नाटक हे तुम्ही कधी कितीही वेळा काढा, मीच करतो असं नाही, कोणीही करा, हे नाटक चालणारच, हे नाटक दिसणारच छान. कारण जी गंमत आहे नाटकात, ती गंमत अत्रेंच्या लिखाणातली आहे. त्यामुळे तो एक मोठा प्लस पॉईंट आहे या नाटकाचा. आणि त्याचे प्रयोग मला करायला मिळतात, याचं माझं नशीबवान आहे की मला अशी नाटकं करायला मिळतात.
तर कलाकार म्हणून स्वतःला फिट ठेवणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही इथपर्यंत प्रत्येक प्रयोग किंवा आम्हाला तुम्ही फिटच दिसताय. स्वतःशी कधी बोलता तुम्ही आरशात बघून?
<laughs> नेहमीच बोलतो. जेव्हा शो संपल्यावर दमतो ना, तेव्हा खूप बोलतो स्वतःची.
एखादं वाक्य काय नेहमीचं असतं?
<laughs> फिटच ठेव मला, बाकी काय नाही. मी फक्त एवढंच करतो. मी रंगभूमी आपली, श्रद्धास्थान आहे आपलं. एंट्रीच्या आधी आपण जेव्हा पाया पडतो तेव्हा आपण तेच बोलतो ना की माझा प्रयोग चांगला होऊ दे. माझं काम चांगलंच होणार आहे. प्रयोग चांगला होणं म्हणजेच आपलं काम चांगलं होणं. तर नाटक चांगलं झालं पाहिजे. त्यामुळे प्रयोगात कुठे आडकाठी येतात का नाही, प्रयोग माझा मस्त होऊ दे आजचा पण छान प्रयोग रंगू दे. ती श्रद्धा ने आपण पाया पडतो तेव्हा तो आशीर्वाद मिळतोच आपल्याला. मला असं वाटतं की तेच खूप मोठं गणित आहे. आणि जेव्हा प्रयोग सुरू होतात तेव्हा लोकांचा लाईव्ह रिस्पॉन्स येतो ना, त्यात नकळत आपण आपलं स्वतःला आपल्या जिवंतपणे येत जातो. अजून आपण तरुण होतो अजून, आणि ती एनर्जी अजून येते. म्हणलं रसिकांच्या एनर्जीवर आपली एनर्जी आहे. तेव्हा त्यांनी जर एनर्जी थांबवली द्यायची, टाळ्या किंवा शिट्ट्या थांबल्या, तर मग आपण पण नरमच होणार. तेव्हा ती खरी ताकद ती आहे.
प्रेक्षकांना तुम्ही हसवलं आहे, पण प्रेक्षकांकडून एक कॉम्प्लिमेंट मिळते, त्यांनी हळवं केलंय, असं कधी झालंय?
बऱ्याचदा झालं आहे. लोकं येऊन sahi re sahi बघून येतात ना आणि आतमध्ये भेटतात, तर बरेच वयस्कर लोक येऊन जेव्हा भेटतात ना तेव्हा म्हणजे मी तर आमच्या आईवडिलांची शिकवण आहे किंवा कोणी वयस्कर आला ना की लगेच वाकून नमस्कार करायचा. आणि मी आजही कोणी वयस्कर आलं की लगेच वाकून नमस्कार करतो. तर त्यांचं एक वाक्य नेहमी असते बऱ्याच वयस्कर लोकांचं की बाळा तब्येतीची काळजी घ्या, खूप धावतोस तू याच्यावर, तेवढी काळजी घ्या. हा शब्द जेव्हा येतो ना तेव्हा सर त्रास होतो आपला. अरे किती मनापासून आपलं काम बघतात ना, आणि त्यांनाही वाटतं की ते दमछाक दिसते तर तब्येतीची काळजी घे. आता हा आशीर्वाद कोणाला मिळतो? आपल्याला मिळतो, म्हणजे आपण नशीबवान आहोत. तेव्हा मात्र असं सुखद आनंद पण असतो त्यात, आणि कोणतरी आपली काळजी घेतोय असं पण वाटतं, तेव्हा ते बरं वाटतं ते.
सर, रंगभूमीवरचेच आपले ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं नुकतंच निधन झालंय. सो त्यांच्याबद्दलची काही आठवण आहे?
विजू मामा म्हणजे आता हे दोघं एकत्रच होते ना, विजय चव्हाण आणि विजय कदम. त्यांच्या रुपारेल कॉलेजच्या गोष्टी पण आम्हाला खूप विजू मामा सांगायचे काय ते.
विजय मामा म्हणजे विजय कदमांचं म्हणशील तर त्यांच्यासोबत मी जास्त काम नाही केलं आहे, पण माणूस मला खूपच नेहमीच तो लोकप्रिय होता. कारण लोकधारामध्ये शाहीर साळवींकडे ते असायचेच ते. आणि आमच्या कामगार वस्तीतले ते मुळात लोककलेचा चांगला बाज असलेला माणूस. मला असं वाटतं इच्छा माझी पुरी करा, दादा कोंडके नंतर विजय कदमच, विजू मामाच चांगला करायचा. त्यानंतर मला असं वाटत नाही की अजून कोणी त्यातपर्यंत नेलं आहे ते. ऑफकोर्स दादा कोंडके दादा कोंडके होते, पण तो त्या ताकदीचा आणि तो लोककलेचा चांगला अभ्यासक होता, चांगला माणूस होता. आत जाण्याने नक्कीच, म्हणजे मलाही माहीत नव्हतं, त्यांना बरं नव्हते मला माहीत नव्हतं. पण जेव्हा गेले सकाळी मॅसेज होता, मी पण जरासा शॉक झालो. पण अशी बरीच लोकं आहेत हो की ज्यांच्याबद्दल बोलावंसं वाटतंय, ज्यांना नमस्कार करावासं वाटतंय, त्यापैकी एक विजय कदम होते.
तर punha sahi re sahiची 22 वर्ष प्रेक्षकांसाठी आणि तुमच्यासाठी खास असणार आहेत. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
या नाटकाला तिन्ही नाटकं बघा. नाटकाला या, माझं कौतुक करा म्हणत नाही मी, नाटकाला या, मला तुमचं सगळ्यांचं कौतुक करायचं आहे की तुम्ही हे सगळं पेललं, 22 वर्ष तुम्ही जगवलं या नाटकाला. तर कुठेतरी thanks giving हा प्रकार असतो, तर मला असं वाटतं तो thanks giving म्हणजे तो शो आहे.
आणि thank you so much आम्ही तुम्हाला म्हणतो, आम्हाला इतकी छान पर्वणी मिळणार आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.